EPS 95 योजनेबाबत श्वेतपत्रिका जाहीर करावी, किमान 9,000 रुपये पेन्शन दरमहा द्यावे, पेन्शनला महागाई भत्ता द्यावा, पेन्शन व जोडीदाराला रेल्वे प्रवास सवलत व संपूर्ण वैद्यकीय मोफत सुविधा द्या आदी मागण्यांसाठी सर्व श्रमिक संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज निदर्शने करण्यात आली. तसेच या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. VM news Marathi, Satara.
आज जर ह्या भारतीय सरकारने आमच्या पेन्शनकडे दुर्लक्ष जर केलं तर आज आम्ही नुसते निवृत्त कर्मचारी आहेत, पण उद्या आमचा आजी कर्मचारी जो आज काम करतोय, उद्या तो पेन्शन घेणार आहे, त्याला शिकाड आम्ही एकत्र करणार आहे. आणि आजी आम्ही एक ताकद अशी उभी करू आजी माजी कर्मचाऱ्यांची की आज जे आमचे मोर्चे जे निघतात, जाती जातीचे मोर्चे निघतात, हा तर पुरोगामी जातीचा मोर्चा असेल तिथं सर्व कर्मचारी, सर्व धर्माचे, सर्व जातीचे कर्मचारी एकत्र आलो, त्याची ताकद आमची एवढी वाढेल की आम्ही यांना सत्तेतनं दूर लुटू शकतो, एवढी आमची मोठी ताकद आहे आणि ती आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी आमच्या काय चार संघटना आत्ता ज्या पेन्सिलवर काम करतात त्यांना एकत्र करण्याचं काम कमी करतोय. आणि मला त्या चार संघटनेच्या नेत्यांना सांगायचं, जर तुम्ही एकत्र येणार नसेल, आम्हाला
नेत्यांना नका बोलू तुम्ही.
कर्मचाऱ्यांना न्याय देणार नसेल तर आम्हाला सगळ्या सर्व संघटनेच्या, म्हणजे सर्व संघटना असू द्या, सर्व संघटनेच्या आमच्या जे पेन्शनवर काम करतात त्यांना एकत्र येण्याची आम्ही विनंती करतोय.
पेन्शन कामगार म्हणून आलोय आपण, तुमच्या नेत्यांना इशारा द्याला नाही. अहो तसं नसतं हो. आपल्या नेत्यांना इशारा द्यायला आलोय, आपल्या सरकारला इशारा द्यायला आलोय.
त्यांनी सर्वांनी एकत्र यावं, आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
आपल्या नेत्यांचं काय?
जर दिला नाही तर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करणार आणि आम्ही दुसऱ्या सरकारला संधी देऊ.
आपले नेते का बोलायचं? त्यांनी बाजूला धरली पाहिजे. यांनी संसदीय समितीसमोर युक्तिवाद केलेला आहे. त्या युक्तिवादाचं पुढं काय झालं? जर त्यांचा युक्तिवाद चुकीचा असेल तर सरकारनं तसं जाहीर करावं व आणि जर तो युक्तिवाद बरोबर असेल तर आमच्या योजना ह्या लागू करण्यासाठी तुम्ही काय केलं याची श्वेतपत्रिकेद्वारे आमच्या तमाम लोकांना माहिती द्यावी. नाईलाजास्तव अजूनही तुम्हाला संधी आहे की ह्या प्रश्नावर तुम्ही आमच्या पेन्शनरांच्या बाजूने सकारात्मक व्हाल. जर नाही झाला तर नाईलाजानं आम्हाला, आमचे नातेवाईक, आमचे मित्रमंडळी, आमचे हितचिंतक हे आगामी निवडणुकीत BJPला मतदान करणार नाहीत याची कृपया नोंद घ्यावी.
मेन मागणी काय आहे तुमची आता?
पेन्शनला महागाई भत्ता मिळावा, 9,000 पेन्शन मिळावी आणि पेन्शन प्रश्नाविषयी जर हे परवडत नसेल तर श्वेतपत्रिका जाहीर करावी. आज आम्ही निवेदन देतोय नरेंद्र मोदी आदरणीय प्रधानमंत्री, त्यानंतर अर्थमंत्री आणि कामगार मंत्री.
मी बजरंग वंजारी, मुक्काम पोस्ट क्षेत्र माऊली. 1972 साली STमध्ये कंडक्टर होतो आणि 30/9/2009ला रिटायर झालो. रिटायर होऊन मला 14 वर्षे झाले. STची पेन्शन फक्त 1682 मिळते, ते BPच्या गोळ्याला पैसे पुरत नाहीत. काय आमच्याविषयी विचार करते सरकार सांगावा. आणि सर्वांना माहीत आहे की 1682मध्ये तर काय भागणार आहे आज. तर कृपा करून जर आमच्याकडे लक्ष नाही टाकलं, कंप्लीट भाजपच्या विरुद्ध आम्ही सर्व जाणार.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.